हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं पूजा स्मार्ट लाईफ चॅनलवरती. तर आज आहे श्रावण महिन्यातला पाचवा सोमवार आणि आज आहे बैलपोळा. तर सर्वांना पाचव्या श्रावण सोमवारच्या खूप खूप शुभेच्छा आणि बैलपोळ्याच्या सुद्धा खूप खूप शुभेच्छा. तर ताईने कमेंट केली होती की ताई तुम्ही जेव्हा देवपूजेपासूनचे व्हिडिओ टाकत जावा तर आणि जे भस्म वगैरे लावायचं असतं तर तेही ताईने सांगितलं होतं थ्री फिंगर्स यूज करून तुम्ही स्वतःला भस्म लावा. तर ताई मी असं मला सांगते की आमच्याकडे लेडीज भस्म लावत नाही, भस्म, चंदन आणि अष्टगंध लेडीज लावत नाही, लेडीज फक्त हळदी कुंकू लावतात. तर असो, चला मी सुरुवात करते आजच्या व्हिडिओला. आणि आज तुम्हाला माझं जे सोमवारची जी देवपूजा आहे तर ते पूर्ण व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया.
तर सगळ्यात अगोदर आंघोळ वगैरे झाल्याच्यानंतर मी पहिले गॅसची पूजा करून घेते. म्हणजे गॅसची ही पूजा मी रोजच करते आणि जी अगरबत्ती असते तर ती मी नंतर लावते सगळी पूजा झाल्याच्यानंतर. नंतर लेपन करून घेतलेलं उंबरठ्याला. तर माझा उंबरठा जो आहे तर तो टाईल्सचा आहे, म्हणजे एका डब्याचा आहे, तर त्याच्यावरती व्यवस्थित असं लेपन बसत नाही, पण तरीसुद्धा मी करते जसं बसतं तसं. आणि तिथे रांगोळी काढून घेते. रांगोळी तशीच काढायची नसती म्हणून त्याच्यामध्ये हळदी कुंकू आणि अक्षदा टाकू टाकते. आणि ही जी रांगोळी आहे जे लक्ष्मीचे पावलं असतात तर ते, आणि इकडे ह्या साईडला श्रीराम आणि इकडे स्वस्तिक. तर ही जी रांगोळी आहे तर ही माझी रोजचीच असते. काही वेगळं म्हणजे सण वगैरे असेल किंवा काही असेल तरच मग मी हळदीचं लेपन उंबरठ्याला करते आणि रांगोळी पण काढते. पण आता पावसाळा चालू आहे तर रांगोळी किती पण काढली, किती छोटी काढली तरीसुद्धा बाहेरच्या साईडला पाऊस येतो, गॅलरी बाहेरच्या साईडला आहे त्याच्यामुळे तर पूर्ण पाणी म्हणजे गॅ रांगोळी वाहून जाते आणि तीच रांगोळी पायाला चिटकून परत घरामध्ये येते. तर म्हटलं असो, तर मग मी जेव्हा पावसाळा चालू असतो तर तेव्हा बाहेर रांगोळी नाही काढत, पण जेव्हा पावसाळा नसतो तर तेव्हा काढते. आणि हे असं काढून झाल्याच्यानंतर काय करते, जे आपली अगरबत्तीची काडी असते तर तिने असं हे त्याच्यावरतीच ड्रॉ करून घेते, म्हणजे छान वाटतं. असं वाटतं की जे साचे वगैरे असतात ना तर त्यांनी बनवली आहे म्हणून, तर छाप्यासारखी तर छान दिसते. म्हणून मी मी असं रांगोळी काढून झाल्याच्यानंतर त्याच्यावरती जी अगरबत्तीची काडी असते तर त्यांनीसुद्धा व ड्रॉ करून घेते. त्याच्यानंतर खाली रांगोळी काढायला जमत नाही आहे, तशी मी पावलं काढली आहे, पण म्हटलं पाऊस जर आला तर मग ती सगळी पायाला चिटकून घरात येते, म्हणून मग उंबरठ्यावरतीच असं थोडीशी व्हाईट कलरची रांगोळी टाकून घेतली आहे आणि छोटीशी अशी रांगोळी काढून घेतली, कारण बिना रांगोळीचं कुठलाही सण मला तर आवडतच नाही, म्हणून मग अशी वेव छोटीशी रांगोळी काढून घेतली. आणि ही रांगोळी तुम्हाला आवडली आहे का, एकदम साधी सरळ सोपी, तर मला कमेंट करून नक्की सांगा. छान दिसते बघा तुम्ही, त्याला साच्याची गरज नाही आणि याची पण वेगळं असं जास्त वेळही लागत नाही, छान दिसते. याच्यामध्ये जर तुम्ही कलरनी काढली तर अजूनच छान वाटते, पण म्हटलं किती वेळ टिकणार आहे, कारण मुलं आज घरीचे आणि इकडे तिकडे करणार तर ते कधी पाय वगैरे देतात, तर म्हणून पण चांगली टिकली ती, दिवसभर होती. दुसऱ्या दिवशी मी स्वतः माझ्या हाताने काढली, नाहीतर होती. तर रांगोळी काढून झाल्याच्यानंतर त्याच्यावरती असं हळदी कुंकू आणि अक्षदा टाकून घेते. प्रत्येक फुलावरती मी असं टाकून घेते. आणि बाहेर जर अशी मोठी रांगोळी काढली, एका साईडला काढते, तर काढलीच तर मग एकाच ठिकाणी टाकते हळदी कुंकू आणि अक्षदा. काही सणवार वगैरे असेल तर रांगोळी काढली तर छान वाटतं, नाही तर असं वाटतं सणवारच नाही. सणवार असा पाहिजेतच नाही काहीतरी. मला थोडीशी छोटीशी का होत येत ना, पण रांगोळी काढायला आवडते. आणि सणवार असेल तर मस्तपैकी एक मोठीची मोठी अशी रांगोळी काढायला आवडते, किंवा उंबरठ्यावरती जे काढलं आहे आता मी असं, तर असंही आवडतं. त्याच्यानंतर जे आहे तर ते तुळशीची पूजा करून घेतली आणि सूर्यनारायणाची. इथेच फुलं म्हणजे जे मी झाडं लावले तर त्याला फुलं आले, तर तीच फुलं मी देवाला, तुळशीला आणि सूर्यदेवाला वाहते. तर जे फूल देवाला किंवा सूर्यदेवाला वाहत, तुळशीला किंवा सूर्यदेवाला वाहतो आपण, तर त्याला हळदी कुंकू आणि अक्षदा लावून वाहायचं, म्हणजे छान काय म्हणतात मनातली इच्छा लवकरात लवकर पूर्ण होते. तर आज आहे श्रावण महिन्यातला सोमवार, तर त्याच्यासाठी मी थोडं साहित्य घेतलं आहे, ते मी तुम्हाला दाखवलं. बेल, फुलं आणि जवसची जी आहे तर ती शिवमूठ आहे तर जवस घेतली आहे, आणि हळदी कुंकू अष्टगंध असं आहे. त्याच्यानंतर पहिली देवपूजा करून घेणार. तर हे जे देवांचे जे निर्माल्य असतं, जे कालची फुलं ठेवलेली होती तर ती काढून घ्यायची आणि त्या फुलांचा वास घ्यायचा. त्याच्यानंतर जे पण तिथे अगरबत्ती वगैरे लावलेली असते आपण ते असतं तर ते सुद्धा साफ करून घ्यायचं. त्याच्यानंतर ज्या माळी असतात देवांच्या तर त्या मी काढून घेतल्या, कारण आता देवांना आंघोळ घालणार तर ते पूर्ण काढून घेते एका साईडला.
पूर्ण देव ताटामध्ये काढून घेते आणि त्याच्यानंतर त्याच्यावरती पाण्याने, दुधाने आणि परत पाण्याने असं जे अभिषेक असतो तर तो करून घेते. जे सणावाराला असतात तर तेव्हाच मी दूध, दही किंवा पंचामृत अशा याने अभिषेक घालते. नाही तर एरवी फक्त रोज करायचं असेल तर फक्त पाण्याने आणि आठवड्यातनं एक दिवस जे असतो तर त्या दिवशी मी पूर्ण देव उजळून काढते, म्हणजे पितांबरीने वगैरे छान असे. आणि हे जे शंखातलं पाणी, जे शंख काढला आहे मी, तर ते पाणी जे असतं ना तर ते पूर्ण घरामध्ये शिंपडायचं असतं, म्हणजे निगेटिव्हिटी जी असते तर ती निघून जाते. तर हे जे आहे तर हे पूर्ण काढून घेतलं मी. आणि नारळाला बघा किती छान असा कोंब आला आहे. त्याचा जर व्हिडिओ तुम्हाला हवा असेल म्हणजे कलश कसा स्थापन करायचा देवघरात तर ते मला कमेंट करून सांगा, मी नक्की त्याचा व्हिडिओ बनवेल. तर हे जे वस्त्र आहे तर हे मी चेंज केलं आहे, म्हणजे ह्याच कलरचे दोन वस्त्र आहे रेड कलरचे, तर मी दुसरं टाकून घेतलं आहे आणि ते ज्याची ज्याची जागा जिथे जिथे होती तिथे ते ठेवून घेतलं आहे. त्याच्यानंतरच मग देव वगैरे ते देवांना वगैरे आंघोळ घालायला घेते. हे कसं व्यवस्थित असं असेल तर मग देवांना आंघोळ वगैरे. तर हे बघा जे शंखामध्ये पाणी असतं तर ते असं घरामध्ये शिंपडते पूर्ण. आणि त्याच्यानंतर पहिलं तर शंखांनाच आंघोळ घालते. आंघोळ घालून पुसून एकदम नंतर त्याला भरून देवघरामध्ये ठेवते. आणि जेव्हा देवांना हळदी कुंकू लावते पूर्ण देवांचं हे झाल्याच्यानंतर तेव्हाच त्यालासुद्धा लावते. त्याच्यानंतर हा जो कलश आहे तर तो कलशसुद्धा घासून घेतला आहे पुसून आणि त्याच्यावरती स्वस्तिक वगैरे काढून घेतले आणि चारी साईडने त्याला पाच उभ्या रेषा मारून घेतले. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये हळदी कुंकू अक्षदा आणि एक फूल टाकून घेतले आणि नंतर तो देवघरामध्ये स्थापन केला आहे. त्याच्यानंतर ह्या ज्या कवड्या आहे तर कवड्यासुद्धा अशा धुवून घ्यायच्या. क मी प्रत्येक हे रोज धुते, फक्त मंगळवारी आणि शुक्रवारी जो आहे तर तो कळस म्हणजे पूर्ण काढून आणि हे साफ करते, नाही तर रोज फक्त देवांना देवांची आंघोळ वगैरे घालते. मंगळवार आणि शुक्रवार देवीचा असतो म्हणून मंगळवारी आणि शुक्रवारी कळस जो आहे तर तो मी व्यवस्थित घासून वगैरे घेते. त्याच्यानंतर देवांना आंघोळ घालायला घेतली तर पहिली पाण्याने आंघोळ घालायची, म्हणजे त्यांना जे कुंकू अष्टगंध वगैरे लावलेला असतो तर तो पूर्ण म्हणजे निघून जायला पाहिजेत. आणि त्याच्यानंतर दुधाने तर असं हे करायचं. त्याच्यानंतर लगेच काय करायचं, पुसून घ्यायचं. आणि जे पाणी यूज करतो आपण तर ते मी सीझननुसार यूज करते. हे जर असेल उन्हाळा असेल तर मग थोडंसं म्हणजे थंडच पाणी असतं आणि हिवाळा किंवा पावसाळा असेल थोडंसं थंडी वगैरे लागत असेल जसं आपण करतो तर तसंच मी पण करते. जसं आपल्याला थोडीशी थंडी लागायला लागली की आपण कसं थोडं गरम पाण्याने आंघोळ करते तर तसंच पण कोमट पाण्याने अशी आंघोळ घालते, एकदम गरमच नाही.
आणि सार्थक जर घरी असेल तर सार्थकसुद्धा असा बसतो, ते देव वगैरे द्यायला दोघं पण, रुद्र पण बसतो आणि सार्थक पण. आणि मी त्यांना जवळ घेते, म्हणजे त्यांना पण कशी जरा सवय लागायला पाहिजेत आध्यात्मिक याची. तर तो रोज म्हणजे कधी पण घरी असेल तर तेव्हा असं देव वगैरे देतो आणि आपण पुसून दिले की तो ठेवतोसुद्धा. तर अशा गोष्टी ज्या आहेत तर ते मु मी मुलांना नेहमी शिकवते. तर आज सोमवार आहे त्याच्यामुळे जे महादेवाची पिंड आहे तर त्याच्यावरती सुद्धा दुधाने अभिषेक घालून घेते. आणि हे जे अभिषेक घातलेलं पाणी असतं तर ते असं घेऊन डोळ्यांना लावायचं आणि सगळीकडे म्हणजे चारही कोपऱ्यांना असं शिंपडायचं, एकाच ठिकाणी बसून फक्त असं शिंपडायचं. तर त्याच्यानंतर स्वामींचा जो फोटो आहे तर ते पुसून वगैरे घेतला व्यवस्थित. आणि जे देव आहे तर देवांना अष्टगंध, चंदन विरहित अष्टगंध लावला आहे आणि ज्या देवी आहे तर त्यांना हळदी कुंकू असं लावून घेते. आणि जे कवड्या वगैरे पण आहे तर त्यांनासुद्धा असं हळदी कुंकू लावून घेते. सगळ्यात अगोदर तर दिवा जो आहे तर तो दिवा लावून हळदी कुंकू लावून घेते. त्याच्यानंतरच देवांना म्हणजे सगळ्यात अगोदर तर दिवा लावते, अग्नी प्रज्वलित करून घ्यायचे, त्याच्यानंतर देवपूजेला सुरुवात करायची. अशी सगळी म्हणजे हळदी कुंकू अष्टगंध वगैरे लावून झाल्याच्यानंतर काय करते, देवांच्या देवांना देवांच्या जाग्यावरती ठेवून घेते. जे कवड्या आहे तर त्यांनासुद्धा मी हळदी आणि कुंकूच लावते. त्याच्यानंतर जी देवांची जागा आहे तर त्यांना त्या जागेवरती ठेवून ठेवते असं आणि त्याच्यानंतरच त्यांना हार वगैरे घालते. त्यांना हार घालून झाल्याच्यानंतर ही फुलं आहेत तर फुलंसुद्धा वाहून घेते. आणि स्वामींच्या तिथे एक मोगऱ्याचं फुल निघालेलं म्हणून मग मोगऱ्याचं स्वामींच्या तिथे कधी बाय चान्सच मी मो याचं सदाफुलीचं फूल ठेवते, नाही तर तिथे मोगऱ्याचं किंवा गुलाबाचं फूल नेहमीच असतं. कारण मी म्हणजे माझ्या बाहेरच आहे तर आल नेहमीच येतात, एक फूल का हो देत ना पण फुलते तर ठेवते ते. त्याच्यानंतर जी आपली सोमवारची पूजा आहे ही पूजा झाल्याच्यानंतर वाचन वगैरे करून घेतलं आणि त्याच्यानंतर नित्यसेवेचं वाचन वगैरे करून घेतलं आणि त्याच्यानंतर जी आपली सोमवारची पूजा आहे तर ती करून घेते. पहिलं तिथे पुसून घेतलं व्यवस्थित आणि तिथे कपडा अंथरून घेतला आहे व्हाईट कलरचा, सोमवार आहे म्हणून. नंतर वारानुसार म्हणजे सोमवार होता तर सोमवारची रांगोळी काढली. त्याच्यानंतर दिवा दिव्याची पूजा करून घेतली. पहिली पण मी केलेली पण तरीसुद्धा एक पूजा मांडते तर मग करून घेतली.
त्याच्यानंतर त्याच्या बाजूला अगरबत्तीचं स्टँड ठेवलं आणि जो बिल्वपत्र असतं तर ते ठेवून त्याच्यावरती महादेवाची पिंड ठेवली आहे आणि त्यांना अष्टगंध लावून घेतलं आहे. जे मी बोलले होते मागच्या वेळेस की भस्म नाही लावत, मी भस्म आणलेलं आहे, पण ते भस्माचं काय होतं, पिंडीला लावलं ना की तेवढंच ती पिंड काळी पडते आणि ती नंतर निघतही नाही. ती चार पाच वेळेस घासल्याच्या नंतर निघते आणि जास्त म्हणजे मी काही घासत नाही. तर अशी छान पूजा करून घेतली आणि महादेवाच्या पिंडीच्या बाजूला मी मागच्या वेळेस पण सांगितलेलं की मी तिथे हळदी कुंकू आणि अक्षदा वाहून घेते, कारण पार्वती म्हणून मी बाजूलाच वाहते, ह पिंडीवरती हळदी कुंकू वाहू नये म्हणून. मग जी बेल होती तर बेल मी दुधामध्ये बुडवून असं हे केलं आहे, महादेवाच्या पिंडीवरती वाहिले. आणि त्याच्यानंतर जे अपराजिताचं फूल आहे तर ते महादेवाला खूप प्रिय आहे, म्हणजे खूप आवडतं, त्याच्यामुळे माझ्या बाहेर होतं तर ते सुद्धा मग मी ते लावून घेतलं आहे. त्याच्यानंतर आजची शिवमूठ होती जवस, तर जवस वाहून घेतली आणि जी महादेवाला व्हाईट फुलं आवडतात म्हणून मग व्हाईट फुलांनीच थोडंसं तिथे वाहून घेतले थोडंसं समोर. प्रसादासाठी मिठाई होती तर मिठाई ठेवली, नसेल तर मागच्या वेळेस मी दूध ठेवलेलं साखर टाकून. तर जे अगरबत्ती आहे तर ती लावून घेतली आणि धूप आरती करते. रोज धूप आरती करते सकाळ संध्याकाळ, सॉरी काप कापूर आरती करते, धूप आरती नाही, कापूर आरती करते. आम्ही जास्त म्हणजे सहसा करून जे अगरबत्ती असते तर ती तिने ओवाळतच नाही, कारण तिला जी काठी असते तर ती बांबूची असते, बांबूची काठी घरामध्ये जाळू नये. पण असो अगरबत्ती म्हणून मी लावते, पण ओवाळत जास्त नाही, एक दोन वेळेस असं हे करते, नाही तर नाही लावत. तर जे आपण गॅसची पूजा केली होती तर तिथेसुद्धा अगरबत्ती ओवाळून घेते आणि उंबरठ्यावरती सुद्धा हॉलमध्ये जे वरती आहे दरवाजाच्या वरती महादेव सॉरी गणपतीची मूर्त फोटो आहे तर त्यांनासुद्धा ओवाळून घेते. त्याच्यानंतर बाहेर उंबरठ्याला आणि तुळशीजवळ ओवाळून घेते. तुळशीजवळ ओवाळताना चारी साईडने असं फिरता येत नाही म्हणून मग स्वतःभोवती फेऱ्या मारून ओवाळून घेते.
श्रावण महिन्यातल्या पाचव्या सोमवारची जी पूजा होती, जे देवपूजा होती, तर ती माझी अशी होती. तर तुम्हाला आवडली का? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. छान जी आहे तर ती पूजा झाली आहे. तर मी तुम्हाला दाखवते कशी ते. जी आपली रोजची देवपूजा आहे तर ती पहिली करून घेतली आणि त्याच्यानंतर जे आहे तर इथेच वरतीच मांडलं आहे. तर दाखवते अशी छान जी आहे तर ती पूजा माझी झालेली आहे. आणि आज मिठाई होती म्हणून नैवेद्यासाठी मिठाई ठेवली आहे. मला आज बेल बऱ्यापैकी भेटलेला, एकवीस बेलपत्र होते. तर अशी छान मी काय करते ना, अशी मुलांकडून पण करून घेते, म्हणजे त्यांनासुद्धा अशी छान सवय लागेल की देवपूजेची वगैरे. नाहीतर मुलांना अशी सवय लागत नाही. जेवढ्या चांगल्या गोष्टी माझ्याकडून होतात तेवढ्या तेवढ्या मी करते आणि त्यांच्याकडूनसुद्धा करून घेते, कारण आध्यात्मिक ज्ञानसुद्धा असायला हवं. तर रुद्र तसं स्वामीचरित्र सारामृत किंवा असं करत असतो. तरी संध्याकाळची जी पूजा असते तर तीसुद्धा रुद्र करत असतो. सांगा की पूजेचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye. Thanks thanks for watching. Shri Swami Samarth. Om नमः शिवाय.
तर इथून जे आहे तर ते मी मुजरा करायचा बाकी होता म्हणून स्वामींना मुजरा वगैरे करून घेतला. आणि सार्थक बघा कसा रोज असंच मुजरा करत असतो. मला बघतो बा एकदम याच्या याने आणि तसाच तो करतो. तर असो काही का होऊ देत ना, करतात तर देवाचं, आणि मलाही छान वाटतं त्यांनी काही म्हणजे देवाचं हे केलं तर. तसं मी जे पूजा केली तर त्याच्या त्याच्यामध्ये त्यांनासुद्धा बसवते. त्यांचं चाललेलं की आम्हीसुद्धा बेलपत्र वगैरे वाहतो म्हणून मग म्हटलं आहे तर वाहा म्हणून मग सार्थकनी आणि रुद्रनी दोघांनीसुद्धा वाहून घेतले आणि पाया पण पडून घेतले. तसं सांगायची गरज नाही, रोज सकाळी उठून आंघोळी वगैरे झाल्या की जाऊन स्वामींचं दर्शन घेतात आणि रात्री झोपतानासुद्धा तशी मी त्यांना सवयच लावली आहे. तर अशी सवय असेल तर म्हणजे मुलांनासुद्धा पुढे बरं होतं.